इचलकरंजी शहापूर पोलीस स्टेशन नूतन इमारतीचे उद्घाटन महाराष्ट्राचे लाडके मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या हस्ते संपन्न. या कार्यक्रमाला महाराष्ट्राचे लाडके मुख्यमंत्री माननीय श्री देवेंद्र फडणवीस, कोल्हापूर जिल्ह्याचे पालकमंत्री माननीय श्री नामदार प्रकाश आबिटकर, माननीय श्री उच्च व तंत्र शिक्षण मंत्री माननीय श्री चंद्रकांतदादा पाटील, माननीय श्री खासदार धनंजय महाडिक, माननीय श्री खासदार धैर्यशील माने, माननीय आमदार श्री अशोकराव माने, जिल्हा पोलीस प्रमुख माननीय श्री महेंद्र पंडित, डीवायएसपी समीरसिंह साळवी, अप्पर पोलीस अधीक्षक माननीय श्री पल्लवी पाटील, आयुक्त तथा प्रशासक माननीय श्री मोसमी चौगले, प्रांत अधिकारी इचलकरंजी अशा अनेक मान्यवरांची उपस्थिती या सोहळ्याला लाभली. INDIACHA AWAJ NEWSसाठी संजय माने.